नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि त्याची सुरुवात करणार आहोत आपण डायरेक्ट Kolhapur आतनं Wada komabada खाण्यासाठी. Wada komabada म्हणजे कशा पुऱ्या असतात यथेच्छ आणि क्वालिटी, त्या आपण खायच्या आहेत Hotel Sai sagar. हे आपल्याला मागे दिसते की नाही, ते हॉटेल आहे. सोबत आपले साहेब आहेत डॉक्टर निलेश कुंभार आणि आम्हाला जायचं आहे तिथं मस्तपैकी यथेच्छ Wada komabada खायचा आहे. Wada komabada खाण्यासाठी खास मी इकडे समोर आमचे संदीप भाऊ आणि आमचे डॉक्टर निलेश कुंभार, आम्ही सगळेजण आलो होतो हॉटेल साईसागरला. क्वालिटी म्हणजे क्वालिटी उत्कृष्ट असते हे मागून कळालं होतं, मागून म्हणजे बाहेरून कळालं होतं. आता म्हणलं जाऊन चव तरी बघूया म्हणून आलोय. बघूया आता कसं आहे.
Kolhapur आत देवल क्लबच्या समोर असणारं जिम्नॅशियम आहे, तिथं असणारं हे Hotel Sai sagar, तिथं आम्ही व्हिजिट केली होती आणि तिथं आपल्याला जायचं होतं खास Wada komabada खाण्यासाठी. त्यांचा Wada komabada एवढा अप्रतिम आणि उत्कृष्ट असतो हे आम्हाला आधीच माहीत होतं आणि यांचा ब्लॉग आता आम्ही आवर्जून करतो आहे. हे समोर राजाराम क्लब Kolhapur आहे ना, त्याच्या करेक्ट समोर हे असं Hotel Sai sagar आहे. तिथं आपल्याला आत गेल्यानंतर की नाही आपल्याला मस्त आणि यथेच्छ आपलं जेवण करता येतं. आतमध्ये असा ॲम्बियन्स आहे त्यांचा, मस्त बैठक व्यवस्था आहे. आतमध्ये सगळ्यांना व्यवस्थित बैठक व्यवस्था केलेली आहे तिने. फॅमिली वगैरे आले तरी त्यांना काय अडचण नाही. असं समोर त्यांनी आत गेल्या गेल्या की नाही मेनू कार्ड वरच लावलेला आहे. त्यांचा रस्सा आणि ग्रेव्ही उत्कृष्ट असते. गेल्या गेल्या ग्रेव्ही करण्याची प्रोसिजर चालू होती. आणि हा त्यांचा तांबडा रस्सा, तांबडा रस्सा पिण्यायोग्य असतो, आपल्या कोल्हापुरी पद्धतीने केलेला असतो, त्यामुळं क्वालिटी म्हणजे क्वालिटी. आणि पांढरा रस्सा जर नादच करायचा नाही, पांढरा रस्सा म्हणजे पांढरा रस्सा अप्रतिम असतो, मस्त आणि पिण्यायोग्य असतो. क्वालिटी म्हणजे क्वालिटी. बिर्याणी राईस असतो, प्रत्येक ताटाला बिर्याणी राईस मस्त असं एक नंबर क्वालिटीचा असतो. असं काही त्यामध्ये फोडी वगैरे नसतात, पण बिर्याणी राईस असतो. बिर्याणी याचा अर्थ पूर्णपणे त्यात पीस असावेच असं नाही. आणि हे त्यांचं मटन फ्राय, हे असं मटन फ्राय आपल्यासमोर त्यांनी तयार करत होते. जसं आपल्याला लागणार आहे तसं, कमी तिखट पाहिलं असेल तर कमी तिखट, जास्त तिखट पाहिलं असेल तर जास्त तिखट असं. आणि त्यांची ही खासियत, तिथल्या मावश्या आहेत ना, त्या अगदी गरम गरम प्रत्येक ग्राहकांना गरम गरम मस्त असे वडे तळून देत असतात. मस्त मटण वडे असतात, क्वालिटी म्हणजे क्वालिटी. आणि असे टम्म फुगलेले असतात कायम, टम्म फुगलेले ना मस्त मटण वडे प्रत्येक ग्राहकांना त्यांनी आवर्जून देत असतात. क्वालिटी म्हणजे क्वालिटी असते. आपल्यासमोर तिने असं अशा पद्धतीनं करून प्रत्येक ग्राहकांना देत असतात. एवढे भारी असते क्वालिटी. त्या वड्याची चवच कधी निराळी असते बघा, असे टम्म फुगलेले असतात. प्रत्येक ग्राहकांना कनी वडे मटण क्वालिटी म्हणजे क्वालिटी देतात. ज्यांना चपाती वगैरे लागणार असेल तर ते पण तिथं मिळतं, पण खास लोकं कनी हे असे खास वडे खाण्यासाठी तिथे येतात. हे ताट बघा की कसं दिसतंय, असं बघता क्षणी कनी खाऊ वाटते की नाही. ह्यासाठीच तुम्हाला हे दाखवत असतोय, कारण तुम्ही तिथं जावं आणि ते खावं. कारण का हे असं भरगच्च ताट बघितल्यावर कसं मन समाधान होतंय हो, त्यामुळं. नमस्कार, जेवायला बसल्यात बघा इथे. सर काय म्हणता, कसं आहे?
जेवण मस्त आहे.
छान आहे का?
क्वालिटी.
बरे. काय खायला आहे सा?
Fry chicken.
Fry chicken काय मटन घेतलाय? अहो इथं मटन दिसाले. हां मटन. तुम्ही?
Roast chicken.
Roast chicken. आणि हे माझं ताट, हे माझं पण मटन आहे. सरांनी आमच्या मस्तपैकी मटन घेतले. त्यांना ॲक्च्युली चिकन हवं होतं, पण मटन अवेलेबल असल्यामुळे त्यांनी मटन घेतलं. मला पण मटन मिळालं आणि एकच ताट रोस्ट चिकन असल्यामुळे त्यांनी रोस्ट चिकन मिळालं. आम्ही ते सगळं मस्तपैकी नंतर ना एकत्रित जसं लागणार आहे तसं आम्ही खातो, काही विषय नाही. छान ना? कसं आहे वडे कसे आहेत?
जेवण मस्त आहे.
छान आहे ना?
वडे वडे पण छान आहे. जेवण मस्त आहे.
छान आहे. हां,
क्वालिटी जेवण आहे.
हॉटेल साईसागरला आल्यानंतर का नाही ही डिश घ्यायला अजिबात विसरू नका.
Roast chicken, roast mutton दोन्ही.
roast chicken आणि रोस्ट मटन पण मिळतं. ह्याची ग्रेव्ही आहे ना अप्रतिम असते, उत्तम उत्कृष्ट असते. आम्हाला आज एकच प्लेट मिळाली. हे बघा एवढे भारी आहे ना, दह्यामध्ये केलेले असते पूर्ण प्रॉपर. आणि वड्यासोबत खाण्याचा आस्वाद हा वेगळा असतो पूर्ण. ते वडे पण कसे फुगलेत बघा की प्रॉपर हा, असे मस्तपैकी की नाही हे रोस्ट चिकनमधली ग्रेव्ही आणि सोबत आपल्या अंडागिरीची ग्रेव्ही थोडं एकत्रित करून आपण जसं खाल्लं ना, मन तृप्त होतं, एक नंबर वाटतं. खतरनाक म्हणजे खतरनाक. यथेच्छ खायचं असेल की नाही तर या साईसागरला एकदा यायला लागते. हा खतरनाक आहे, एक नंबर आहे. आणि अशा पद्धतीनं आम्ही तिघंजण मिळून की नाही ताटा आल्यानंतर त्याच्यावर ताव मारत होतो बघा. मस्त आणि यथेच्छ वाटत होतं. तिघांनी पण अगदी वडे कोंबडे मस्त घेतले होते. त्यांचा रस्सा, त्याची ग्रेव्ही आणि त्यांचं चिकन क्वालिटी म्हणजे क्वालिटी होतं. सगळं झाल्यानंतर की नाही त्यांचा बिर्याणी राईस, त्या बिर्याणी राईसला तर तोडच नाही. त्या राईसमध्ये की नाही असं मस्तपैकी की नाही तांबडा रस्सा घालून खाल्ल्यानंतर तुम्हाला सांगतो आनंद गगनात मावणार नाही, एवढं भारी लागतं. खरंच क्वालिटी म्हणजे क्वालिटी असतं. त्यामुळं तिथं की नाही एकदा तुम्ही नक्की भेट द्या. बिर्याणी राईस मस्तपैकी हे सगळं संपवायचं, मटण बिटन सगळं. असा रस्सा घ्यायचा, त्यामध्ये टाकायचा, कुस्करायचा आणि खायचा. बिर्याणी राईस पण मिळतोय बरं का इथं. साहेबांनी ताट रिकामं केलं. हो, लवकर रिकामं केलं असा.
नाही, जेवण एकदम मस्त होतं बघा.
क्वालिटी होतं.
आता क्वालिटी जेवण आहे, रस्सा, मटन एकदम फर्स्ट क्लास.
यथेच्छ यथेच्छ.
तेच नाही, आता पांढरा रस्सा पितोय, जबरदस्त जेवण आहे, क्वालिटी आहे.
हां, साहेबांनी जेवण सगळं पाक रिकामं केलं बघा. वडं बिडं भात बीत सगळा संपवला, विषयच संपवला त्यांनी. आमचा अजून चालू आहे. पहिल्यांदा असं झालं असेल. मी सगळ्यात शेवटला. संदीप भाऊनी पण संपवलं, साहेबांनी पण संपवलं, माझं अजून आहे. आता आवरणार मी. हॉटेल साईसागरला जेवलो. अरे बाप रे, कसलं जेवण होतं माहिती आहे काय, खतरनाक. एक नंबर क्वालिटीचं जेवण होतं. वडं कोंबडं खाल्लं. आमच्या साहेबांनी विचारा, साहेब जेवण कसं वाटलं?
जेवण एकदम क्वालिटी एकदम बेस्ट होती.
भारी आहे की नाही? कोंबडा, वडा कोंबडा भारी आहे ना?
वडे वडे एकदम बेस्ट. Kolhapur आत असं कुठंच मिळणार नाही मिळत.
मिळत नाही की नाही आपल्याला. कोकणची चव इथे मिळते.
कोकण चव.
म्हणजे कोकणातलं आपल्याला सगळं इथे मिळतंय.
हो हो हो.
वडे कोंबडे प्रॉपर असतात.
नाही, Kolhapur ची चव म्हणजे जगात एकदम बेस्ट, अप्रतिम, वा वादच नाही.
वडे कोंबडे प्रॉपर अप्रतिम. यथेच्छ काय जो हा यासाठी.
हो.
त्यामुळं साईसागर रिसॉर्टला आपल्याला इथं भेट द्यायला लागत्या. खासबाग आहे ना, खासबागच्या शेजारीच आहे, लई लांब जायला लागत नाही. खासबाग आहे, खासबागच्या शेजारी आहे Hotel Sai sagar. विषय संपला.